नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे म्हणजे 7:30 वाजले, जास्तीचं का वाजलं नाही, अगदी फ्रेश असं वातावरण आहे. आणि हे जे फुल आहे ना, हे पांढरं तुम्हाला जवळ जाऊन दाखवते. जसं ब्रह्मकमळ रात्री फुलतं ना, सेम रात्री 9:30च्या दरम्यानच फुलतं. आणि सकाळी जर उठेपर्यंत जर बघितलं थोडंफार ते कोमेजून जातं. आणि तिथं आईचं लकीचं लय भारी गंमत चालले, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. काय होते, लकीला मी पहाटे जेव्हा उठते तेव्हा दूध चपाती खाऊ घातलेली आणि त्याला फिरायला नेलेली, तेव्हा काय त्याने काही केलेलं नव्हतं, त्याचे जे काय सकाळचे प्रोसेस आहेत. पण आईने आता नेले तर आईच्या मध्ये मध्ये पायात येतं आहे. आणि इथं काय लावून घेतलंय टिक्का काय माहिती तुम्हाला, ते पण दाखवते. किती भारी राजे शाईत येतो ही बघा. आला का तू? कशाचं नाही, राहू दे. तर नातीसाठी आजीनं कोयता घेऊन आपल्या टिपरीस किती आई, 5 मिनिटाचं काम आहे, 5 मिनिटाचं आहे.
जाड होते का दुसरे आणू? ते साल काढायचं.
सकाळ सकाळी बघा आमची आजी आंघोळ करायच्या अगोदर नात रडेल म्हणून नातीसाठी असं टिपऱ्या तयार करायला असं कोयता घेऊन बरोबर लाकूड काढून आणलेले ते. हा नाही, ही येईल की हाताला कुठे टोचते, येईल की ह्यांच्याकडनं बांधून घेते. काय साल काढताय? काय साल काढताय? कशाला काढत आपदत बसते आई? हा मौसूत हे बघा, म्हणून आजी पाहिजे बाई घरात, थोडंसं माझं काम हलकं होतं. आणि सकाळी बघा पहाटे उठून सगळं क्लीन करून घेतले. हे फळ्या जर बोलल्या पाऊस पडताना मी लावून टाकते, जेणेकरून आपला हा असा कोबा हे बघा असं खराब होतोय, त्यामुळे मी लावते. आणि आईचं तर सोलायचं चालू आहे. इथं आपलं कावळा मामा आलाय सकाळ सकाळी. आपलं सकाळी जे काही लकीचे तुकडे असतात मी काय करते इथं गार्डनमध्ये असं ठेवून देते, जेणेकरून कावळा येऊन खाऊन जातो. ती सवय लागली आहे ह्या कावळ्याला. आणि ते फुल दाखवते तुम्हाला. लकी सुपारीचं झाड खराब करतो, झाड खराब करतो. आणि हे फुल बघा सकाळ सकाळी कोमेजून जातं, पण खूप छान दिसते बरं का, रात्रीचं सुद्धा मस्त दिसते. फक्त जास्तीत जास्त पावसाळ्यातच ही फुलं लागतात. तरी ना कशाचे चालले मी तुम्हाला ते सांगते. तर परीच्या शाळेत दहीहंडीचा कार्यक्रम आहे. तर पहिली ते चौथी जोपर्यंत पाचवीला जात नाही तोपर्यंत आयांना जरा तापच आहे. जसं की बघा वेगवेगळे जे कार्यक्रम असतात ते लहान मुलांशी जुडलेले असतात बरं का. दहीहंडीचा असो, परत कशाचा असतो का मध्ये मध्ये राधा असो, कृष्ण ह्याचा असो, परत काय ते आषाढी वारीचा असो, तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्यांना कंपल्सरी असते सई परीना. तर घागरा किंवा साडी असं सांगितलेलं, पण परी म्हणते की घागरा नाही घालायचा, तर साडीचा घागरा घालायचा. हे बघा, तर हा ही साडी काढले, तर पिवळ्या कलरचीच तिला साडी घालायची आहे. तर म्हटलं आता पहिलं तिचं हेअरस्टाईल करावं. फक्त जे साधंवालं सिंपल आहे ते मी करते, आणि जे पुढचं आता हे जे केस काढून ठेवले ती सई करते. तर सई तिचं आवरायला लागले, तिचं आवरून झालं की सई तिचं कडेल, तोपर्यंत आम्ही आपलं राधासारखी हिला साडी वगैरे नेसून घ्यायची आणि अशी ही आपलं तयार वेणी लावून घ्यायची. सई जेव्हा पहिली होती ना त्यावेळेस मी हे आणलेले आपलं की सप्लिमेंट तयार बुचड्याचा. तर पुरेपूर वापर सगळं परीच करते, कारण की सईच्या वेळेस तिसरी आणि चौथी हे 2 वर्ष लॉकडाऊन होतं, त्यामुळं सईला मला काय म्हणजे इतकं काय करावं लागलं नाही, जेवढं परीला करावं लागलं तेवढं सईला अजिबात करावं लागलं नाही. आणि दोघींचे डबे पण लागलंच करून घेतले, जसं की पोहे, पाण्याची बॉटल सगळं करून घेतलंय का नाही. तर हा जो तयार ब्लाऊज घातलाय तर हा आहे सईचा. तर ह्याच ब्लाऊजवरती मी आपले साडी मी तयार करून घालणार आहे आणि ते कशी घालणार आहे तुमच्याशी मी शेअर करणार आहे. घरात मस्त 2-3 घागरे आहेत, पण परीचं असं म्हणणं आहे की दररोज तेच तेच होते. तर तीच आयडिया मला काढली बरं का, आई साडीचाच घागरा नेसो. तर ठीक आहे म्हटलं. त्याच्या अगोदर 2-3 साड्या मी संध्याकाळी ट्राय करून ठेवले होते, जेणेकरून सकाळ सकाळी मला पटकन जमायला पाहिजे. माणूस कधीही काही शिकून येत नाही, तर प्रयत्न केल्यानंतरच शिकतो. तसंच मी प्रयत्न केलं. आधी एक तिला एक नॉट बांधला, तिला सोसवेल इतकं गाठ मारून घेतली, तर ती हसत होती. तिला म्हटलं बाई तुला सोसवेल इतकं सांग, उगाच जास्तीचं गाठ मार नको, कारण की मुलं शाळेत गेल्यानंतर कम्फर्टेबल असायला पाहिजे. तर साडी आपण जशी खोचतो ना हाय अशी खोचून घेतले, प्लेट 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 घेत ना खोचत जायचे, जेणेकरून जेवढं प्लेटा घेताल तेवढा आपला घागरा असं काय फुगीर दिसेल आणि दुसरी गोष्ट पायात अडकणार नाही, असं तटकणार नाही. जेवढं प्लेट घेल तेवढं घागराचा आकार पूर्ण असं वाढणार आहे, दिसायला पण अगदी अट्रॅक्ट दिसून येतं. सईपरी तर म्हणत होते की शाळेत सगळे बोलत होते की इतका घागरा तू कुठून आणली इतका छान, कारण की राधाचे जास्तीत जास्त घागरे पिवळे कलरचेच असतात ना. तर सगळ्यांना विश्वास बसेना की साडीचाच घागरा आहे, तर ह्याच्या मागे माझी खरंच खूप मेहनत आहे. तर संध्याकाळी सगळं काम सोडून जेव्हा मला परी बोललेली उद्या दहीहंडीचा कार्यक्रम आहे, राधा व्हायचंय, त्यावेळेस मी 2-3 साड्या तिला ट्राय करून बघितलेलं, त्यामुळे थोडंसं मला सोपं गेलं आणि अगदी सोपं आहे बरं का हे. तर अगदी लहानातल्या लहान मुलींना सुद्धा आपण असं साडी नेसवू शकतो. जेव्हा आपल्याला निर्या नको असतात ना तेव्हा ह्या पद्धतीच्या साडी नेसवायचं. तर गुजराती पद्धतीनं मला पदर काढायचा आहे, आहे अशी साडी नेसवायची, छोटा मोठा पदर साईज किती पाहिजे तितकं काढायचं. आणि पाठीमागून असं मी पदर घेतलेला आहे आणि जे काही काठ आहे का अगदी पुढती आणि पाठीमागून पण व्यवस्थित यायला पाहिजे अशा पद्धतीने मी पूर्ण काठ जुळवून घेतलेला आहे. तर ही स्टारची साडी खरंच परीला खूप सुंदर दिसत होती आणि खुलून सुद्धा दिसत होती. आणि हे बघा जितकं मला समोर पाहिजे होतं पदर तितका पदर काढलेला आहे आणि पिनअप केलेला आहे. आणि हे बघा किती हाऊस परीला, तिला माहिती आहे आई आता कुठली स्टेप पुढे करणार आहे, माझ्या अगोदरच तिचं चाललंय पाठीमागं खोचून घ्यायचं.
जिथे तिथे वाटेल तिथं तिथं मी व्यवस्थित पिनअप वगैरे करून घेतले, जेणेकरून शाळेत गेल्यानंतर परीला अडचण येऊ नये. कारण की बघा, शाळा आहे इथून 12-13 किलोमीटर, परी इथून जाते गाडीत आणि गाडीत बरेच विद्यार्थी असतात, तर सुटा फिटायची शक्यता असते. व्यवस्थित पिनअप वगैरे करून घेतलेले आणि असे साडी खूप छान आपण खोचली गेलेली आहे. तर राधा हे म्हटल्यानंतर छोटासा पदर तर येणारच आहे. जो आंबाडा मी घातलेला होता आपलं रेडीमेड, त्याच्यामुळे थोडंसं मला सोपं पडलं. तुम्हाला सांगू का, अख्खं घरदार परीच्या कामाला लागलं होतं. तर आजीनं काट्या हुडकायचं काम चालू आहे. सईबाईचं इथं कुठलं कापड त्या आपल्या टिपऱ्याला लावायचं, लेस लावायचं का कापड लावायचं हे चालू आहे. तर ह्यांच्या सकट सई परी सकट मी आई सगळं घरदार सकाळ सकाळी कामाला लागलेलं आहे. एक प्रकारचं चांगलंच काम आहे. शाळेमध्ये सगळे इव्हेंट साजरा होतात, लहान मुलांना सगळ्या गोष्टीची माहिती मिळते. दहीहंडी म्हणा, गोपाळकाला म्हणा, परत जन्माष्टमी म्हणा, जसं की आषाढी एकादशी. पण तुम्हाला सांगू का,
राधाला झोप आली काय? तर हिला गळ्यातलं घातलंय मी, माझंच गळ्यातलं आहे हे. हे बघा. आणि थोडंसं नॉर्मल कुंकू लावले आहे, दाखव. आणि नेलपेंट लावले. पुढची हेअरस्टाईल सई करते, सईचं पण आवरायचं आहे. पूर्ण घर कामाला लागलंय. जसं की बघा, टिपरी आईने शोधून काढलं आणि ह्याने बघा असं डिझाईन करतायत पॅक बांधून आपलं. आणि हे माझं ब्लाऊज पीस आणखीन मला शिवायचं आहे. ह्याचं थोडं अंदाजानं कापून दिलं ह्यांना, थोडंसं डेकोरेशनला छान वाटेल ना, लाल कलर आणि थोडंसं चमक आहे. निघणार नाही ना? होय, हा नाही, असं खेळताना निघणार नाही ना?
मी कुठे टिपऱ्या खेळणार आहे तर?
<laughs> 5-10 मिनिटासाठी खेळ खेळ बाई खेळ. पॅकच केलंय बाबांनी. हे बघा परला टिपरी आजीनं आपलं आणलं, साल काढून दिली. चला अजून काय आता मेकअप, बांगडी आणि गंध लावायची, हेअरस्टाईल. आणि त्याच्यावर थोडंसं ती लावूया काय स्टिकर
आहेत का?
आहे की. हे बघा सईनं किती छान हेअरस्टाईल केली आहे. परी बघू, मस्त. सागर वेणी कॅन्सल करून फुगा फुगा मला सुद्धा जमणार नाही, ते माझ्या पोरी करतात. हे एक बरंच आहे. राधासारखं आता आपलं छोट्या छोट्या मी लावू का टिकल्या? सावकाश लावा. पोहे खाऊन घे, पोहे आणले. थांब मी लावून घेते, तू पोहे खाऊन घे सोनू. तू तयार हो, मी पटकन लावून घेते. तसंच माझ्या इकडे देवपूजा मी सुद्धा आवरून घेतलंय, मुलांचं आवरत आवरत. पोहे खाऊन घे सोनू तू. बाबांचं काम बाबा करून गेले, छान टिपऱ्या तयार करून गेले मस्त.
ते मध्यभागी पांढरा गोलगोल लावतेस काय?
हा, सगळीकडेच लावायचे.
राधा वर्षात ना किती वेळा नटते ग? हा, अगं बाय, अगं बाय.
आणि इथं.
हा, तिथं पण असते सोनू.
3, 1, 2.
नाही, वरचं आवरू. हा, तर परी कशी तयार झाले हे सांगा. नको हात लाव. ए असू दे परू, बघू, असू दे, असू दे, फंक्शन होस तर असू दे. आणि जेव्हा आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही त्यावेळेस सरांना बास म्हणायचं, बाबा म्हणल्यासारखं काय. तर हे बघा परीचं लुक. परूबाई, व्हेरी गुड. परीचं म्हणणं आहे जास्त लिपस्टिक नको, चांगली गोष्ट आहे. आणि मी नाही कानातलं घातलं तिला हेवी, बस झालं एवढंच. आणि बघा असे तयार झाले. कपाट लावा, कपाट लावा मुलींनो. पोरी जास्त राहायचं काय खरं नसतंय. ए राधा चल फोटो काढू. राधा चल, 5च मिनिट राहिले गाडी यायला. हे हाय खूप छान आहे, चल. आणि सगळं पसारा पडलाय, सगळा पसारा आवरायचा आहे. चला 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 लवकर.
माझी बॅग आहे अजून.
<laughs> बॅग कुठे आहे तुझी? हा चल चल फोटो घेऊ, चल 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 चला चल.
बॅग घ्यायची मग.
हो या, चला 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 चला. हा राधा रुसू नको राधा.
ही ना विसरून तेवढं येऊ नको.
लकीला कोण आहे म्हणून लकी परीच्या मागे लागला.
फोटोसाठी घेऊन जा, पण विसरून तेवढं घेऊन.
हा राधा, राधा रुसू नको, लकी आला.
लकी.
लकी लकी माझं सर झाले एकदाची तयार.
ए माझ्या बिल्ल्या तिकडे जा. आणि आपली साडी कुठली आहे आपली दीदीनं? घागरा टाईप साडी.
राधा उठ की जरा. राधा, राधा आईला किती उशीर लागले, 2-3 तास लागले एवढं करायला. तर आपली राधा कशी झाले? <laughs> लकी कोण आहे? ए ए येडा मोगा, चल येडा.
वा.
<laughs> चला तर इथेच लकीनं मोरपिसाचा बाजार केलेला आहे.
ये माझं.
ए ए राधाच घागरा काढेल बाई. राधा लय मुश्किल आईनं घातलंय.
चुकून आलं पिल्लू.
चला गाडी आली की नाही यांना पाठवून द्यायचं आणि पुढची कामं करायची.
ए, तिथं मला ही आमचं.
परीने बघा आपल्या, तर हे विसरून गेली झोपाळा ती सकाळ सकाळी गडबड गडबड गडबड. तर किती सुंदर असं केलंय, मेहंदीचं कोणाचं हा म्हणजे पुट्टा आहे, छान वापर केलाय. आणि झोपाळा बघा श्रीकृष्णासाठी किती छान बनवले. तर ही मनानेच प्रोजेक्ट केली होती आज नेण्यासाठी, पण ती नेमकं विसरली घरात. तर आणि जुळवायला आपलं अशी दोरी रस्सी केली. हे बघा
रक्षाबंधनची जी साडी होती ना, तर त्या साडीवरचं ब्लाऊज शिवायचं चाललंय. तर सकाळी आपल्या परीला सईला पाठवलं शाळेसाठी आणि थोडंसं वेगळं असं ब्लाऊज शिवते. तर थोडंसं वेगळं म्हणजे काय सांगू का, तर फुगीर बाई शिवते, फुगीर बाई. तर तुम्हाला दाखवते. तर आणखी बरंच असं ब्लाऊजचं काम आहे. जेवायच्या अगोदर जितकं होईल तितकं होईल म्हटलं. तर हे बघा, अशा पद्धतीनं ही बाई काढले. तर मी ही बाई पहिल्यांदा शिवते, थोडंसं डोकं खाते पण काही हरकत नाही. शिवल्याशिवाय आणि शिकल्याशिवाय पण येणार नाही. तर पहिलीच बाई मी जोडते, तुम्हाला दाखवते. तर अर्धवट जोडले, तर अर्धवट आणखी मला जोडायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणसाल आता हे विदाऊट कलर का लावला आहे दुसरा, तर आपली बाई आहे मोठी आणि अलीकडं अस्तर खूप छोटा मिळतो आणि आमच्या इथं गावात तर छोटा मिळतोच मिळतो. आणि असं जे पिसं असतात ना, तर हे बघा, लोकांनी जेव्हा आपल्याला अहेर उपचार केलेले असते लग्न येत, तर किती असं साधं साधं पिसं असतात. मग हे पिसं आपल्याला कुठल्या पाहुण्यांना पण लावायला येत नाही आणि काही नाही. त्यापेक्षा मी काय करते, छोटे छोटे जे पिसं आहेत, स्वतःचे जेव्हा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस काय अडचण येत नाही. कुठलंही मध्ये कलर लावा, फिनिशिंग व्यवस्थित आलं तर ब्लाऊज शिवायला काय हरकत नाही. आणि असं पिसाचा पण वापर होऊन जातो बरं का. आणि हे बघा, तर बाईची कटिंग पण फुल म्हणजे असं थोडीशी वेगळीच आहे. तुम्ही म्हणता आता अश्विनी कटिंग दाखवत नाही, पण खरं सांगू का, मी वेगवेगळ्या पद्धतीचं यूट्यूबवरनं बघूनच असं ट्राय करत असते. आणि त्यामुळं मी जर सांगितलं एखादी गोष्ट काही चुकली बिकली तर त्यामुळे मी काही सांगत नाही. जर ही बाई थोडीशी सक्सेसफुल झाली ना, तर एका साध्या ब्लाऊजवरती, जसे की असा जेव्हा ब्लाऊज असतो ना, त्या ब्लाऊजवरती मात्र मी नक्की कटिंग करून दाखवते. बघू सई येईपर्यंत किती ब्लाऊज होतो, काय होतो, पूर्ण होतो का नाही माहीत नाही. पूर्ण झाला तर चांगलंच आणि नाही झाला तर नाही झाला. उद्या परवा परत आपल्याला मशीनवर बसायचं, एकदम बसायला पण नको. तर ह्याने म्हणतो ते कणसं आणलेत. खुरडा भरलाय?
हां.
किती आणले? लय आणले काय? तर तर ह्यांचं म्हणणं काय आहे, मळ्यातनं दारा धरून आले तर आत्ता 12 वाजले आता दुपारचे.
आता काय?
तर ह्यांचं म्हणणं सई परी येईपर्यंत त्यांना मक्याची कणसं उकडून ठेव, म्हणजे आले आले त्यांना थोडंसं गरम गरम खाता येईल. तर एक भाई जोडते आणि परत मी पण तुम्हाला कणसं दाखवते की आपली पहिली आलेली कणसं आहे ते. तर हे जोडून आपलं कणसं शिजायला टाकायचं. फक्त मीठ, पाणी आणि कणसं कुकरमध्ये हाय असं शिजून द्यायचं. मला पण असे कवळी कणसं खायला खूप आवडतं बरं का. आणि कणीस खाल्ल्याने एक फायदा सांगते तुम्हाला. तर माझे तर सगळे हाडं दुखतेच दुखतात, पण लहानपणी जर भरपूर अशी मक्याची जर कणसं खाल्ली तर लहान मुलांची जी आता जी वाढ होणारी हाडं असतात ना, तर त्या हाडां म्हणजे बळकटी येते, व्यवस्थित ग्रोथ होतं. तर हे बघा, तर असं शिवलंय, जेव्हा आपण घालल त्यावेळेस बघायला. तर ही आपली कवळी कवळी एक 8-9 कणसं आहेत. तर ह्याला असं मीठ आणि फक्त एक अर्धा तांब्या जरी पाणी घातलं तरी बस होतं.
आणि बरोबर ना 3 ते 4 शिट्ट्या काढणार आहे आणि वासावर लगेच आपल्याला कळतं की आपल्या मक्याचं कणीस तयार झालंय का नाही. हे बघा, मी ब्लाऊज वेअर केलेला आहे, तर म्हटलं फिटिंग केले तर घालूनच बघावं, कारण की जोपर्यंत मी म्हणजे घालून व्यवस्थित बघत नाही तोपर्यंत म्हणजे मशीन काढत नाही ना, इथला पसारा काढत नाही. तर एकदा ब्लाऊज झाला की मशीन सरकवून ठेवते. तर असा शिवलेला आहे मी ब्लाऊज. तर हे बघा, अशा फुग्याच्या पद्धतीचं थोडंसं यूट्यूबची मदत आणि थोडीशी माझी एक चुलत जाऊबाई आहे, तिला विचारून मी कट केले का तर चांगला ब्लाऊज आहे आणि बिघडायला नको, तर सक्सेसफुल झालेलं आहे बरं का. तर फक्त काय राहिलंय फिटिंगचं सांगते तुम्हाला. थोडंसं शिवतानाच मी थोडं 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 आपलं ढिलं ढिलं ठेवत असते. जसं की बघा, हे थोडंसं असं फिटिंग करायचं राहिले तर हे फिटिंग वगैरे करून घेते. आणि कसा हा ब्लाऊज दिसतो विशेष म्हणजे मी साडी लगेच घातली असते रक्षाबंधनची, तुम्हाला दाखवायचं आहे म्हटल्यानंतर. तर विचार केला बघू विदाऊट साडीवरती म्हणजे वेगळ्या साडीवरती हा ब्लाऊज कसा दिसतोय हा मला बघायचा होता. आणि पाठीमागचे डिझाईन जर बोलले तर हे बघा असं. आणि चांगला ब्लाऊज आहे म्हटलं की थोडंसं डीप गळा येतोच बरं का, बाहेर आपले जायचं असतं, घरातलं वापरायचं जे ब्लाऊज असतं ते कमी गळ्याचे असतात. तर डिझाईन आहे अशी. कशी म्हणजे ब्लाऊज जमला आहे का हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आई, कुठं आहे गणेश?
कणीस आहे की.
कुठं आहे?
तर साईपरीचे डबे काढायचे.
अरे, मला माहितच नाही. मला वाटलं खरंच.
हे वाफ येते मस्त. तर असं मक्याचे कणीस जर खायला असेल दुपारची, याच्यापेक्षा दुपारी टाइमपास नाही. हा? आणि एका प्लेटमध्ये घेऊ सगळ्यांनी खायला.
वा.
बाबांनी तुमच्यासाठी शोधून शोधून आणले लाडक्या दादाबायांसाठी. हा, तर साईपरीचे आणखीन डबे काढायचे आहेत. चला आता छान, आता ब्लाऊज तर आलाय नीट. तर हे जे खुशी म्हणजे सगळ्याला असतेच बरं का. आणि बाहेर एवढं शिवायचं म्हटलं ना बरोबर 300-350 रुपये तर 100% घेतात बरं का. तर चला मी पण ब्लाऊज आपलं फिटिंग करून घेतलं. सगळं इतकं चिंदा पोत्र झाले तिथं, दोरे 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 कापले, सगळं घर सगळं पसारा होऊन जातो. तर सगळं पसारा काढून आराम करून घेते. जास्त काय वाजलं नाही, दुपारचे वाजले 1. चला. ए राधा, काय म्हणले ग शाळेत?
शिजवल्यावर कसं चटणी.
साडीचा घागरा काय म्हणले राधा?
खूप छान. कुठं आणलाय म्हणत होतं.
सगळे चला.